निकेतन पाटील आणि स्वराज नाशिक.
स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव चषक महिला राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर लातूर यामध्ये बहात्तर किलो वजनी गटाची बक्षिसं आणि विजेत्यांची नावं माझ्याकडे आलेली आहेत. तिसऱ्या बक्षिसाची मानकरी आहे
त्यानंतर गोल्ड मेडल को बाउट होईल. त्यानंतर कृपया
सोनिया सरक अहमदनगर. सोनिया सरक अहमदनगर, बहात्तर किलो वजनी गट, बहात्तर किलो वजनी गट Sonia सरक अहमदनगर तिसऱ्या बक्षिसाची मानकरी.
सचिन काळे जळगाव रेड costume, Jaydeep Badre Sangli blue costume.
तिसऱ्या बक्षिसाची दुसरी मानकरी प्रीती पाटील सातारा आणि दुसऱ्या बक्षिसाची मानकरी आराधना नाईक लातूर आणि पहिल्या बक्षिसाची मानकरी संजना बागडी सांगली. संजनाचे वस्ताद माननीय नामदेवराव बडरे सर यांनाही विनंती, त्यांनी मंचाकडे यायचे. बहात्तर किलो वजनी गटाच्या विजेत्या मुलींना मी निमंत्रित करते. तिसऱ्या क्रमांकाची विजेती सोनिया सरक अहमदनगर, तिसऱ्या क्रमांकातल्या पहिल्या बक्षिसाची विजेती प्रीती पाटील सातारा, दुसऱ्या बक्षिसाची विजेती आराधना नाईक आणि पहिल्या बक्षिसाची विजेती संजना बागडी सांगली.
Blue एक कॉर्नर, एक कोच, ब्लू एक कॉर्नर. चला बाजूला, बाकी बाकी मागं सरायचं. ऐका डोला, चल माग,
या कुस्तीनंतर लगेच
चल पाठीमागं.
आकाश गोडके अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध विजय घोरपडे सातारा ब्ल्यू कास्टोम.
बहात्तर किलो वजनी गट, बहात्तर किलो वजनी गट सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली.
शहाऐंशी किलो वजनी गटानंतर त्र्याण्णव किलो वजन गट वल्लभ शिंदे पुणे शहर रेड कास्टोम विरुद्ध आकाश भिंगारे अहमदनगर ब्ल्यू कास्टोम.
बहात्तर किलो वजनी गट
दुसरी कुस्ती आहे सुदर्शन पाटील कोल्हापूर रेड कास्टोम विरुद्ध मनोज माने सोलापूर ब्ल्यू कास्टोम.
सोनिया सरक, प्रीती पाटील, आराधना नाईक आणि संजना बागडी. बहात्तर किलो वजनी गटाच्या विजेता आहेत सोनिया सरक, प्रीती पाटील, आराधना नाईक आणि संजना बागडी. सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. बहात्तर किलो वजनी गट महिला. माननीय शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेवराव बटरे सरांना विनंती आहे, त्यांनी कृपया मंचाकडे यायचे. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच माननीय मारुती सातव सर.
बहात्तर किलो वजनी गट महिला सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. माननीय नामदेव बटरे आणि मारुती सातव सरांना विनंती, त्यांनी मंचाकडे यायचे. सोनिया सरक, प्रीती पाटील, आराधना नाईक आणि संजना बागडी. बहात्तर किलो वजनी गट सोनिया सरक, प्रीती पाटील, आराधना नाईक आणि संजना बागडी. मंचावर येत आहेत बहात्तर किलो वजनी गट महिला विजेत्या सोनिया सरक, प्रीती पाटील, आराधना नाईक आणि संजना बागडी. अहमदनगर, सातारा, लातूर आणि सांगली.
सतीश मुंडे सांगली लाल कास्टोम, रोहन रंडे कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम. रोहन रंडे.
बहात्तर किलो वजनी गट विजेते आहेत सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. मान्यवरांचा नामोल्लेख मी करते आहे. पुरस्कार देण्यासाठी माननीय संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी, माननीय नामदेव खडरे सर शिवछत्रपती पुरस्कार विजेते, माननीय महेश बिरादार इंजिनियर आणि माननीय भीमराव गायकवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवणा. बहात्तर किलो वजनी गट महिला सोनिया सरक अहमदनगर, प्रीती पाटील सातारा, आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी सांगली. मान्यवर सन्मानित करतायत आपल्या विजेत्यांना.
उपमहाराष्ट्र केसरी माननीय संग्राम पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय नामदेव वडरे आणि इंजिनियर महेश जिबराजदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवणाचे माननीय भीमराव गायकवाड. धन्यवाद. मान्यवरांचे आभार. विजेत्यांना खूप खूप अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओंकार
No
Omkar Patil Kolhapur आठ नंबर किरण सत्रे हातोरकर. हा चालू करा कुस्ती.
नो आयडिया, अभी तक मेरे पास लिस्ट नहीं आई है.
चालू कुस्तीनंतर लगेच आकाश गोडके अहमदनगर विरुद्ध विजय डोईफोडे, लगेच आतमध्ये यायचं.